नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak kendra आणि पुण्यातील शाखेमध्ये खरोखर श्रीमंताची स्थळं आहे का? तर आहे. आज आपल्या शाखेमध्ये एक खूप असं श्रीमंत मुलीचे वडील आलेले होते. लागन तेवढे त्यांचे उद्योग आहे, वेल सेटल अशी त्यांची फॅमिली आहे. ज्यावेळेस ते इथं फॉर्च्युनर गाडीतून खाली उतरले त्यावेळेस त्यांची राहणीमान, त्यांचं बोलणं बघून मलाही सुरुवातीला प्रश्न पडला, आता यांच्या लेवलची स्थळं आपल्याकडं आपण कशी दाखवायची, कुठून आणायची? पण ज्यावेळेस ते ऑफिसला आले, त्यांचं बोलणं, चर्चा झाली आणि त्यांनी त्यांची व्यवस्थित माहिती दिली. तर माळकरी कुटुंब आणि धार्मिक कुटुंब आहे, त्यांना फारच काही मोठी अपेक्षा आहे असं नाही, पण उच्च शिक्षित मुलगा असावा, स्वतःचा बिझनेस असावा आणि उद्योजक असेल तर चालेल, असं स्थळ आहे. पण या स्थळाची माहिती मी नाव नंबर कुणालाही देऊ शकत नाही. त्यांना त्यांच्या लेवलचं स्थळ ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस निश्चित मुलीचे पालक तुम्हाला संपर्क करतील. तर असं स्थळ जर पाहिजे असेल तर ज्यांची परिस्थिती चांगली आहे, ज्यांचा पुण्यामध्ये बंगला आहे किंवा चांगला उद्योग आहे, अशा पालकांनी संपर्क करावा. आणि मी त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची समोरच्या व्यक्तीकडून फी घेतली जाणार नाही. आज आणि उद्या 2 दिवस जे मुलं मुली आपला फोटो बायोडाटा मला पाठवतील त्यांना 1 महिना मोफत सेवा देणार आहे. पूर्णपणे ग्रुपला ॲड करून घेणार, त्यांच्या योग्यतेचे स्थळं दाखवणार आणि मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करणार. पण उद्या शनिवार आणि परवा रविवार हे 2 दिवस तुम्ही तुमच्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आणि ही सेवा फक्त पुण्यातील शाखेसाठीच आहे, कारण या ठिकाणी आपली नवीन शाखा आहे आणि याच परिसरातल्या लोकांना इथली स्थळं पाहिजे म्हणून आम्ही त्यांना मोफत सेवेद्वारे स्थळ देण्याचा प्रयत्न करत आहे. तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच या शाखेचं काम करणाऱ्या मॅडम आहे, त्यांचा संपर्क नंबर 9270202025, 74986066.
84 या नंबरवर संपर्क करा. आपला फोटो बायोडाटा शेअर करा. माझा नंबर आहे 9403414087. मला संपर्क करून आपला फोटो बायोडाटा शेअर करावा. खूप चांगलं स्थळ आहे, पण ते सगळं माहिती तुम्हाला मी देऊ शकत नाही. तुम्ही मला तुमच्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करा, त्यांना दाखवतो. ज्यांना ते योग्य वाटलं त्यावेळेस तुम्हाला ते तुमच्याशी संपर्क करतील.